चंदू गावडे, नाना करमळकर, गोपाळ करमळकर, राजाराम गावडे उर्फ पप्पी गावडे, परीक्षक गुरुदास गावकर, परीक्षक प्रशांत सरनोबत आणि बापू सावंत अशा सर्व मान्यवरांनी दीप प्रज्वलित करण्यासाठी सहभाग दर्शवायचा आहे. दीप प्रज्वलित झाल्यानंतर महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पित केला जाईल. छत्रपती शिवरायांच्या कर्तबगारीचा पुरावा आपल्याला मालवण समुद्र किनारी गेल्यानंतर पाहायला मिळतो सिंधुदुर्ग किल्ल्याच्या रूपात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी
जय शिवाजी. सरस्वती सरस्वती आहे, सरस्वती आहे.
या ठिकाणी सरस्वतीच्या प्रतिमेला सुद्धा पुष्पहार अर्पित करायचा आहे. कलाकाराचं पहिलं व्यासपीठ असतं विद्या मंदिरात शिकत असताना सरस्वती पूजन, कारण त्या सरस्वती पूजनात अनेकांनी गॅदरिंगमध्ये सहभाग दर्शवलेला असतो. ती कलाकाराची पहिली पायरी असते आणि ज्यावेळी सरस्वती तुमच्या कलात्मक कारकिर्दीचं सारत्व करते त्यावेळी कधीच मागे वळून पाहावं लागत नाही. अतिशय सुंदर भक्तिपूर्ण वातावरण चैतन्यमय करणारं या ठिकाणी अनुभवता आलंय.
व्हिडिओ चालू ठेव, व्हिडिओ चालू ठेव आणि इथून फक्त फोटो काढ.
उपस्थितांचा पुन्हा पुन्हा मनपूर्वक आभारी आणि मान्यवरांचा सुद्धा पुन्हा पुन्हा मनपूर्वक आभारी.
व्हिडिओ कंटिन्यू चालू असतो.
या ठिकाणी राजाराम उर्फ पप्पी गावडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो आनंद गावडे जे प्रमुख मानकरी आहेत त्यांचं स्वागत आणि सन्मान करावा. त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांनी प्रथम आणि दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी आर्थिक स्वरूपात उपलब्ध करून दिलंय त्याचं संपूर्ण श्रेय जातं दिलीप गावडे यांना, त्यांचं या ठिकाणी स्वागत आणि सन्मान केला जाईल. मी पाडलोस गाव ग्रुप सचिव प्रणीत गावडे यांना विनंती करतो त्यांनी रंगमंचावरती जावं आणि दिलीप गावडे यांचं स्वागत आणि सन्मान करावा.
फोटो घेताना क्लोज घे, फोटो घेताना क्लोज घे.
त्यानंतर पाडलोस गावचे उपसरपंच राजू शेटकर उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करतो. पाडलोस गाव ग्रुप खजिनदार आदरणीय अमय गावडे यांना. त्यानंतर व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या गावच्या पोलीस पाटील रश्मिताई माधव यांचं स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करतो. पाडलोस गाव ग्रुप उपाध्यक्ष आदरणीय महेश पाडलोसकर यांना. त्यानंतर पाडलोस तंटामुक्ती अध्यक्ष आदरणीय मधुकर परब व्यासपीठावर उपस्थित आहेत. मी पाडलोस गाव ग्रुप सहसचिव लक्ष्मण बापू महादेव यांना विनंती करतो, त्यांनी आपल्या शुभ हस्ते मधुकर परब यांचं स्वागत आणि सन्मान करावा. आणि या स्पर्धेसाठी आकर्षक सन्मान चिन्ह दिसत आहेत, त्याचं सौजन्य जात आहे अंकुश राणे यांना. व्यासपीठावर ते उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करतो. पाडलोस ग्रुप सह खजिनदार रोहित गावडे यांना. प्रथम स्मृतिचिन्ह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे, त्याचं सौजन्य जात आहे सुचिता करमळकर यांना, रुचिता, माफ करा, रुचिता करमळकर यांना ते सौजन्य जात आहे. या ठिकाणी हिशोब तपासणीस महेश गावडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो त्यांनी या ठिकाणी तो सन्मान रंगमंचावरती जाऊन करावा. मंडळासाठी सक्रिय सहभाग दर्शवणारे आदरणीय दत्ताराम गावडे यांचा सुद्धा स्वागत आणि सन्मान या ठिकाणी केला जाईल. संतोष आंबेकर यांना विनंती करतो, त्यांनी स्वागत आणि सन्मान करावा. आदरणीय दत्ताराम गावडे यांचं स्वागत आणि सन्मान करण्यासाठी संतोष आंबेकर यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे गेली 2 वर्षे स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिलं जातं, त्याचं सौजन्य जात आहे अशोक गावडे यांना. आदरणीय सूरज गावडे यांना विनंती करतो, त्यांनी आदरणीय अशोक गावडे यांचं स्वागत आणि सन्मान करावा.
त्यानंतर मंडळासाठी सक्रिय सहभाग दर्शवणारे चंदू गावडे व्यासपीठावर उपस्थित आहेत. मी आनंद आजोबा गावडे यांना विनंती करतो, त्यांनी रंगमंचावरती जाऊन चंदू गावडे यांचं स्वागत आणि सन्मान करावा.
तू इकडे तिकडे बघू नको. क्लॅरिटी नाही बरोबर. रोज बरोबर क्लॅरिटी नाही.
त्यानंतर शिक्षण क्षेत्रात विद्यार्थी प्रिय गुरुवर्य आदरणीय नाना करमळकर व्यासपीठावर उपस्थित आहेत. मी वामन गावडे यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचं स्वागत आणि सन्मान करावा. त्यानंतर त्यांच्या बरोबरीनं शिक्षण क्षेत्रात आदर्श शिक्षक म्हणून सौजन्य प्राप्त करून देणारे आदरणीय गुरुवर्य गोपाळ करमळकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी शानू पाडलोसकर यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचं स्वागत आणि सन्मान करावा. शानू पाडलोसकर हे पाडलोस गाव ग्रुप माजी अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. त्यानंतर राजाराम उर्फ पप्पी गावडे पाडलोस गाव ग्रुप अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांचं स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करतो पाडलोस ग्रुप खजिनदार महेश गावडे यांना. हरी गावडे यांनी ते स्वागत आणि सन्मान करावा. त्यानंतर या स्पर्धेकरिता परीक्षक म्हणून सौजन्य देणारे संगीत अलंकार खास गोमांतकातून या ठिकाणी उपस्थित झाले. गोवा केरी हे त्यांचं त्या ठिकाणी वास्तव्य आहे आणि संगीत क्षेत्राचा गाढा अभ्यास आहे, Bhajan क्षेत्राचा गाढा अभ्यास आहे. आदरणीय परीक्षक गुरुदास गावकर, मी उपस्थित असलेले गावचे भजनी बुवा आदरणीय अजित गावडे यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय परीक्षक गुरुदास गावडे यांचं स्वागत आणि सन्मान करावा. गुरुदास गावकर. त्यानंतर दुसरे परीक्षक खास मुंबईवरून या ठिकाणी उपस्थित आहेत. संगीताचार्य संगीतकार बाबलबुवा यांचे पठ्यशिष्य आदरणीय प्रशांत सरनोबत संगीत अलंकार ते स्वतः आहेत. मृदंग क्षेत्रात ते प्रारंगत आहेत. मी तुषार गावडे या गावचे सुपुत्र आणि पखावाज वादक तुषार गावडे यांना विनंती करतो की त्यांनी परीक्षक प्रशांत सरनोबत यांचं स्वागत आणि सन्मान करावा.
त्यानंतर बापू सावंत खास सोनुर्लीवरून या कार्यक्रमासाठी सहभागी झालेले आहेत. 20,000चं सौजन्य त्यांनी या स्पर्धेकरिता प्राप्त करून दिलेलं आहे. 20,000 रुपये म्हणजे छोटी रक्कम नाहीये, कारण सगळी सोंग घेता येतात, पैशाचं सोंग घेता येत नाही. एकदा सुरुवातीला बापू सावंत आणि परिवारासाठी उत्स्फूर्त आणि उदंड टाळ्यांचा प्रतिसाद होते. त्यांचं स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करतो या ठिकाणी बबन सावंत यांना. बबन सावंत उपस्थित नाही आहेत, पण त्यांचे चिरंजीव बापू सावंत उपस्थित आहेत. त्यांचा स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करतो सुधीर गावडे यांना. त्याचप्रमाणे या संपूर्ण कार्यक्रमाला साऊंड सुविधा उपलब्ध करून देणारे आमचे शिरोडकर, सुभाष शिरोडकर, जिल्ह्यात फार मोठं लौकिक आहे त्यांचं. अनेक संगीत नाटकं, संगीत मैफिली, चक्री भजनाचे सामने, दशावतारी नाटक किंवा मित्रांनो दशावतारी महोत्सव, भजन महोत्सव ह्या सगळ्याकरिता पहिल्या क्रमांकाला नाव येतं ते शिरोडकर यांचं. त्यांना मी आदरपूर्वक रंगमंचावरती उपस्थित होण्याची विनंती करतो. त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आणि सन्मान केला जाईल. संतोष आंबेकर यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी स्वागत आणि सन्मान करावा सुभाष शिरोडकर यांचा. या ठिकाणी आदरणीय विश्राम गावडे, पाडलोस गाव ग्रुप संस्थापक म्हणून त्यांनी योगदान दिलेलं आहे आणि गावच्या प्रत्येक कार्यक्रमात त्यांचं सक्रिय सौजन्य असतं. सेवाभावी वृत्तीनं देवस्थानचे मानकरी आनंद गावडे यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी विश्राम गावडे यांचं स्वागत आणि सन्मान करावा. पडद्यामागची भूमिका कधीच दिसत नाही आणि त्याकरिता या ठिकाणी त्यांचा उल्लेख करणं क्रमप्राप्त असतं.
यानंतर येथे संपूर्ण रात्रभर आपण सुश्राव्य संगीताने मंत्रमुग्ध होणार, पण त्यामध्ये जो दोन भजनांच्या मध्ये काळ वेळ असेल ती वेळ तुमची मनोरंजनात्मक कशी होईल याचा प्रयत्न करण्यासाठी खास आमच्यासाठी येथे वेंगुर्ल्याहून आलेले राजा सामंत कुडाळहून आलेले राजा सामंत नावाजलेले समालोचक, क्रिकेट स्पर्धा असून दे, राजकीय व्यासपीठ असून दे अथवा असे
छोटा माणूस आहे मी.
राजकीय व्यासपीठ असून दे किंवा सांस्कृतिक कार्यक्रम, या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ते खळखळून विनोदाने आणि आपल्या मंत्रमुग्ध करणाऱ्या बोलीभाषेने सर्वांना एका जागी खिजवून ठेवतात. अशा या व्यक्तीचं स्वागत करण्याची विनंती मी आमच्या मंडळाचे सहकारी, आमचे सदस्य श्री राघोबा गावडे यांना करतो. तसेच ही स्पर्धा समाज माध्यमासमोर आणण्यासाठी खास येथून आजगाव येथून उपस्थित राहिलेले स्वरतरंग या यूट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा गौरेश वाटजी, जे आपली ही स्पर्धा यूट्यूबच्या माध्यमातून सर्व दूर पसरवतील, अशा या व्यक्तीचं स्वागत करण्याची विनंती मी येथे उपस्थित असलेले योगेश गावडे यांना करतो.
या ठिकाणी आदरणीय परीक्षक गुरुदास गावकर यांच्या पत्नीसुद्धा उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी सन्मान केला जाईल. या ठिकाणी राजा आंबेकर यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचं स्वागत आणि सन्मान करावा. आणि सुखाची चाहूल लागली. मी खरं असं म्हणेन, याचा आदर्श गावागावात जर प्रत्येक युवकाने अंमलात आणला किंवा आचरणात आणला तर निश्चितच एक मोठी क्रांती होऊ शकते आणि भविष्यकाळात आपल्याला अपेक्षित असलेलं असाध्य ते आपण साध्य करू शकतो. पुन्हा एकदा उपस्थित मान्यवराचे मनपूर्वक आभार मानतो. परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि श्रोते म्हणून.